शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या 15 दिवसाचं नियोजनाला अतिशय महत्त्व आहे आणि याच नियोजनासंदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड केल्यानंतर जर 15 दिवसाच्या नियोजनामध्ये जर काही चुका झाल्या तर ह्या चुका तुम्हाला पूर्ण मिरचीच्या उत्पादनामध्ये तुम्हाला अडचणी निर्माण करू शकतात. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच मिरचीच्या नियोजना संदर्भात ज्या काही 2 ते 3 अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या समजून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्या 2 ते 3 गोष्टींचं महत्त्व कोणत्या कारणामुळे आहे ही सुद्धा समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाची लागवड जर तुम्ही येत्या काळात केली असेल किंवा येत्या काही दिवसात करणार असाल तर सुरुवातीच्या पहिल्या 15 दिवसाच्या नियोजनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे मिरची पिकाची लागवड. जर तुम्ही मिरची पिकाची लागवड जर व्यवस्थित केली तर निश्चितच तुम्हाला पुढे जाऊन मिरची पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फुलधारणा असेल किंवा चांगल्या पद्धतीची फळधारणा असेल ही तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर मिरची पिकाला खूप सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मिळणारा फुटवा आहे हा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस मिरचीचं रोप तुम्ही निवडता या रोपामध्ये थोडासा स्ट्रॉंगनेसपणा सुरुवातीपासून असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा की आपण नर्सरीमध्ये मिरची पिकाच्या रोपाची निर्मिती करत असतो आणि त्याच वेळेस या रोपामध्ये थोडासा बाहेरच्या क्लायमेटमध्ये येताना याला थोडासा स्ट्रॉंगपणा आला आहे का नाही किंवा त्या पद्धतीचे रोपं आहेत की नाही हे बघूनच त्या मिरची पिकाची लागवड करण्यासाठी रोपांची निवड करायला हवी. त्याचबरोबर मिरची पिकाची जी मुळं आहेत या मुळांमध्ये त्याचं जे काही सोटमुळं आहेत या सोटमुळाला काही विजा झाली नाही ना ही गोष्ट चेक करूनच तुम्ही मिरची पिकाची लागवड करायला हवी. त्याचबरोबर मिरची पिकाची लागवड करत असताना ज्या ठिकाणी तुम्ही मल्चिंग पेपरच्या होलमध्ये मिरची पिकाचं रोप लावणार आहात त्या ठिकाणी व्यवस्थित खड्डा घेऊन तिथे व्यवस्थित चांगल्या त्याचे जे काही मुळं आहेत मुळांना इजा न होताच तुम्ही त्या मिरची पिकाची लागवड करायला हवी. शेतकरी बांधवांनो, ह्या दोन गोष्टी तुम्ही अतिशय काळजीखोरपणे तुम्ही तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये लागवड करताना अवलंबल्या पाहिजेत. त्याचबरोबर मिरची पिकासाठी जो काही मल्चिंग पेपर वापरला आहे हा मल्चिंग पेपर चांगल्या क्वालिटीचा आहे का नाही हे चेक करून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. जर मल्चिंग पेपर चांगल्या क्वालिटीचा नसेल तर मिरची पिकामध्ये मल्चिंग पेपर टाकूनही आपल्याला चांगल्या पद्धतीचे जे काही रिझल्ट मिळायला पाहिजे ते मिळत नाही. त्यामुळे मिरची पिकाची लागवड करताना एक तर मल्चिंग पेपर आणि मिरची पिकाच्या रोपाची लागवड ह्या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या गोष्टीचा तुम्ही विचार करून मिरची पिकाची लागवड करावी. त्याचबरोबर मिरची पिकाची लागवड झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये एक ड्रिचिंग करायची आहे. ही ड्रिचिंग कशासाठी करायची आहे हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या. मिरची पिकामध्ये ड्रिचिंग जी सुरुवातीची ड्रिचिंग होत असते ही मिरची पिकाच्या मुळांच्या वाढीसाठी होत असते. जर तुमच्या मिरची पिकाच्या मुळांची वाढ सुरुवातीला चांगली व्हायला लागली तर पुढे जाऊन ती चांगल्या पद्धतीचे मुळांची ग्रोथ होणार आहे. त्याचबरोबर हे मुळं चांगल्या पद्धतीचे बोधातून अन्नद्रव्य घ्यायला सुरुवात करणार आहेत आणि त्यामुळे पुढे जाऊन मिरची पिकाच्या रोपाची चांगल्या पद्धतीचा झाड निर्मितीमध्ये त्याचा फायदा होणार आहे. म्हणून तिसऱ्या दिवशी तुम्हाला ड्रिचिंग करायची आहे. या ड्रिचिंगमध्ये तुम्हाला ह्युमिक ॲसिड, फुल्विक ॲसिड किंवा चांगल्या पद्धतीचं जो रूट ॲक्टिव्हेटर मार्केटमधलं, ज्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझरचा पण वापर करू शकता किंवा इतर काही कंपन्यांचे जे काही बरेच रूट ॲक्टिव्हेटर आहे यांची वापर करून प्रति झाडास 50 ml या पद्धतीनं तुम्ही ड्रिचिंग करू शकता. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 5 ते 6 दिवसाची लागवड झाल्यानंतर लगेच तुम्हाला फवारणीची गरज नसते. जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये जर जोपर्यंत नवीन शेंडा निघत नाही किंवा नवीन पान निघत नाही अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकाला पहिली फवारणी तुम्ही द्यायला हवी. त्याच्या अगोदर जर तुम्हाला काही कीटकनाशक असतील किंवा बुरशीनाशक असेल यांचा वापर करायचा असेल तर मिरचीच्या रोपांची लागवड करतानाच या रोपांची मुळं एखाद्या कीटकनाशक किंवा बुरशीनाशकामध्ये तुम्ही बुडवून जर लागवड केली त्याचे तुम्हाला सुरुवातीचे 5-6 दिवस किंवा 7 दिवस चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. त्यामुळे लगेच तुम्हाला फवारणी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर तुम्हाला 7व्या किंवा 8व्या दिवशी दुसरे ड्रिचिंग करायची आहे. हे ड्रिचिंग करताना तुम्हाला यामध्ये मॅटेलेक्सिल, रोडोमिल, एलियट ह्या 3 बुरशीनाशकांपैकी एक बुरशीनाशक त्याचबरोबर एक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. हे कीटकनाशकमध्ये तुम्ही डेंटासू, ॲक्ट्रा, त्याच्यानंतर स्लेअरपो किंवा ॲडमायर ह्या 4 कीटकनाशकांपैकी एखाद्या कीटकनाशकाचा वापर तुम्ही ड्रिचिंगसाठी करू शकता. ही जर 8व्या दिवशी तुम्हाला जी काही तुम्ही ड्रिचिंग करणार आहात या ड्रिचिंगमुळे पुढे जाऊन रोपाची जी काही नवीन शेंडा घेऊन वाढ व्हायला सुरुवात होते आणि पुढल्या 10-15 दिवसामध्ये वेगवेगळ्या रसशोषक किडींचा असेल किंवा वेगवेगळ्या बुरशींचा जो प्रादुर्भाव मिरची पिकावरती होत असतो याला जर मुळातूनच हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक दिलं तर त्याचे निश्चित चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये दिसून येऊ शकतात. त्यामुळे हे जे काही मी तुम्हाला 2 ते 3 बुरशीनाशक सांगितले किंवा कीटकनाशक सांगितले यांची व्यवस्थित तुम्ही ड्रेचिंगसाठी प्रमाण घेऊन तुम्ही प्रति झाडास 50 ml ह्या पद्धतीने ड्रेचिंग करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर 11व्या ते 12व्या दिवशी तुम्हाला मिरची पिकामध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये तुम्ही साप M45 किंवा कॉन्फिडर यासारख्या कीटकनाशकचा फवारणीसाठी वापर करू शकता. त्याच्यानंतर 13 किंवा 14व्या दिवशी तुम्हाला दुसरी फवारणी घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट एक 400 ग्रॅम, त्यामध्ये कॉम्बी एफ 100 ग्रॅम आणि सीवीड 300 ग्रॅम आणि त्याबरोबर तुम्ही सिलिकॉनचा सुद्धा वापर फवारणीसाठी करू शकता. शेतकरी बांधवांनो, 15 दिवसाच्या मिरचीच्या ह्या नियोजनामध्ये जर अशा पद्धतीचं जर तुम्ही शेड्यूल ठेवलं त्याचा निश्चितपणे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकामध्ये पाणी नियोजन सुरुवातीच्या 15 दिवसामध्ये कसं करायचं हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तर शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून जर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जमीन कोरडी असेल तर अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकाची लागवड झाल्यानंतर लगेच तुम्ही नुसते पाण्याची तुम्ही एक आळवणी करू शकता. त्यामध्ये एक 100 ते 150 ml पर्यंत पाणी तुम्ही मिरचीच्या रोपांना देऊ शकता. पण त्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून दर 2 ते 3 दिवसांनी तुम्ही मिरची पिकाला 15 ते 20 मिनिटं पाणी ड्रीपद्वारे देऊ शकता. या पद्धतीचा पाण्याचं शेड्यूल तुम्ही 15 दिवसापर्यंत ठेवू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाच्या 15 दिवसाचं नियोजन सविस्तरपणे समजून घेतलंय. अशाच शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, ह्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका नव्या व्हिडिओसह आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.